केलं. तो हा वेतोबा कोणी सामान्य नव्हे.
म्हणजे देवा,
कारण मी कोण आहे माहीत आहे का?
कोण आहे?
मी एक रुद्र होय, मी एक शिवगण होय. कारण ज्यावेळी मरुद गणाचा राजा म्हणून देवलोकी ज्यावेळी मी राहत होतो त्यावेळी माझ्या मनात अहंकार निर्माण झाला आणि माझ्यात अहंकार झालाय शिवशंकरानं जाणीलं हे दैवी तत्व आहे. हे दैवी तत्व कुठंतरी लोप पाहू नये म्हणूनच एक दिवस घडलं ते काय, तर ज्यावेळी देवलोकी यमधर्म आणि माझी भेट झाली, आम्हा दोघात भांडण झालं. घनघोर संयुद्ध चालू असताना देव शिवशंकर प्रगट झाले आणि प्रगट होऊन आम्हा दोघावरही ते प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन यमधर्मानं यमदंड दिला आणि मला उत्तराधिकारी केलं. आणि उत्तराधिकारी केल्यामुळं या वेतोबाचं मुख हे नेहमी उत्तर दिशेला आहे आणि माझी पाडी दक्षिणेला आहे. आणि म्हणूनच या भूतलावर एक उत्तराधिकारी म्हणून या भक्ताच्या रक्षणार्थ मी आलोय. एवढंच काय, तर या भक्ताच्या रक्षणासाठी येत असताना, भक्तांचं रक्षण करत असताना माझ्या हाती ही काठी आहे.
देवा, तू कोण आहेस हे भक्ताला पटवून दिलंस, पण देवा जर का निरीक्षण केलं तर देवा तुझ्या हाती हा दंडुका आहे. हा भला मोठा दंडुका तुझ्या हाती का?
हा सामान्य नव्हे, याला कारण आहे. माझ्या हाती असणारा हा दंडुका म्हणजे हा काशीदंड आहे. याला पलाश दंड म्हणूनही ओळखलं गेलं.
मग देवा,
याला कारण ही पळसाच्या झाडाची काठी आहे आणि या पळसाच्या झाडाच्या काठीला हाती काठी घेऊन भ्रमंती करत असताना पहा, या काठीवर हे सात घुंगूर आहे.
होय देवा, निरीक्षण करतोय मी. मग देवा, या काठीला हे सातच घुंगूर का देवा?
याला कारण ही साताची मर्यादा आहे. सात स्वर्ग, सात समुद्र. इकडे या वेतोबाला ही मर्यादा काय, तर हे सात घुंगूर आहेत. कारण या भूतलावर मी फक्त सात दिशेलाच फिरू शकतोय, आठव्या दिशेला मी जाऊ शकत नाही. आणि त्या आठवी दिशा कोणती?
कोणती देवा?
दक्षिण दिशा. म्हणून या भूतलावर या वेतोबाचं मंदिर उभारलं. या मंदिरात माझं वास्तव्य कसं असेल, तर माझी पाठ ही दक्षिणेला, कारण त्या दिशेला मी जाऊ शकत नाही. म्हणूनच माझं मुखकमल आहे उत्तर दिशेला आहे.
देवा, तुझ्या ती काठी का, त्या काठीला घुंगूर सातच का, हे देवा मला कळलं. पण देवा, आश्चर्य वाटतंय रे देवा.
कोणत्या गोष्टीत?
देवा, तुझ्या खांदी मला घोंगडी दिसते. मग देवा, या घोंगडीचं महत्व काय आणि